नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले मन पूर्वक स्वागत करते सर्व सिंह राशीच्या जातकांचे. मित्रांनो, मे महिन्यामध्ये तीन अत्यंत महत्त्वाचे गोचर झाले आहेत, बृहस्पतीचे आणि राहुकेतूचे. हे तिन्ही गोचर खूप महत्त्वाचे आहेत तुम्हा सर्व सिंह राशीच्या लोकांसाठी. तसेच सूर्यदेवांचेही गोचर झाले आहे. पंधरा मे रोजी सूर्यदेव वृषभ राशीत प्रवेशले आहेत. तर या सर्व गोचरांचा काय परिणाम होईल तुमच्या राशीवरील, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमची साडेसाती सुरू झाली आहे. शनी सध्या तुमच्या बाराव्या भावात आहे, त्यामुळे तुमच्या जीवनात समस्या येत असतील, लहान मोठ्या अडचणी, त्रास तुमच्या आयुष्यात येत असतील याची शक्यता आहे. पण जर शनीची स्थिती तुमच्या जन्मकुंडलीत चांगली असेल तर या साडेसातीचे वाईट परिणाम तुम्हाला तेवढेसे मिळणार नाहीत. कारण जर जन्मकुंडलीत शनी चांगल्या स्थानी बसलेले असतील तर साडेसातीच्या कालावधीतही शनिदेव तुम्हाला चांगले परिणामच देतात. त्यामुळे हे सगळं तुमच्या जन्मकुंडलीतील शनीच्या स्थानावर अवलंबून असतं. पण साडेसाती आहेच, त्यामुळे काही लहान मोठ्या अडचणी येत असतील. सिंह राशीच्या मित्रांनो, सध्या तुमच्या अकराव्या भावात राहू प्रवेशले आहेत, म्हणजेच कुंभ राशीत, आणि तुमच्या पाचव्या भावात केतू देवांचे गोचर अठरा मे रोजी झाले आहे. अकराव्या भावात राहू खूप चांगले परिणाम देतात. व्यापाराच्या बाबतीत, लाभाच्या बाबतीत खूप चांगले परिणाम मिळतात. कारण राहू जिथे जातात तिथे त्या स्थानाचा विस्तार करतात, त्या ठिकाणी प्रगती घडवून आणतात. अकरावा भाव हा तुमच्या नफ्याचा असतो, तुमच्या इच्छांचा असतो. त्यामुळे राहू तुमचा नफा अनेक पटीने वाढवतील. जर तुम्ही व्यवसाय करता तर अचानक तुमच्या फायद्यात वाढ होईल. अकरावा भाव तुमच्या मनोकामनांचा असतो. अशा इच्छा ज्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नव्हत्या त्या पूर्ण होऊ शकतात. तुम्ही ज्या गोष्टींना मनात ठेवून बसले होते पण काही ना काही कारणाने त्या पूर्ण होत नव्हत्या, त्या आता पूर्ण होतील, कारण अकराव्या भावात राहू उत्तम फल देतात. विशेषतः जेव्हा राहू कुंभ राशीत असतात. कुंभ ही राहूची स्वतःची राशी आहे, त्यामुळे राहू इथे तुमच्या लाभात वाढ करणार आहेत, तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहेत, तुमच्या मनोकामना पूर्ण करणार आहेत आणि व्यापार करणाऱ्यांसाठी खूप चांगले परिणाम घेऊन येणार आहेत.
गुंतवणूक क्षेत्रातही तुम्हाला फायदा होऊ शकतो. जर तुम्ही शेअर मार्केटशी संबंधित असाल तर राहूची ही परिस्थिती तुम्हाला नक्कीच लाभ देऊ शकते. सिंह राशीच्या मित्रांनो, केतू तुमच्या पाचव्या भावात गोचरले आहेत. केतूचे हे गोचर तुमच्या शिक्षणात अडथळा आणू शकते. शिक्षणात अडचणी येऊ शकतात. शिक्षणात काहीतरी अडथळा येऊ शकतो किंवा तुमचे मन भरकटू शकते. विद्यार्थी शिक्षणाकडे थोडं दुर्लक्ष करू शकतात. त्यामुळे या बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. पाचव्या भावात केतू असताना जर तुम्ही संतानप्राप्तीची इच्छा ठेवत असाल तर केतू इथे पुत्रप्राप्ती करवू शकतात. कारण केतू पुत्र संतानाचे कारक आहेत आणि पाचवा भाव हा संतानाचा भाव मानला जातो. त्यामुळे पुत्रप्राप्ती केतू तुमच्यासाठी घडवून आणू शकतात. मात्र संतान सर्जरीच्या माध्यमातून होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ही संपूर्ण शक्यता लक्षात घ्यावी. पाचवा भाव हा प्रेमसंबंधांचा भावही असतो. जर तुम्ही एखाद्या नात्यात असाल तर त्या नात्यात दुरावा येऊ शकतो, कटुता येऊ शकते. कारण केतू प्रेमसंबंधांसाठी अनुकूल मानले जात नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, बृहस्पती तुमच्या तिसऱ्या भावात गोचरले आहेत, म्हणजे मिथुन राशीत. मिथुन ही राशी नेटवर्किंगची आहे, कम्युनिकेशनची आहे. त्यामुळे तुमच्या संवाद कौशल्यात वाढ होईल. तुमच्या क्रिएटिव्हिटीमध्ये भर पडेल. तिसरा भाव हा पराक्रमाचा असतो. तुमच्या पराक्रमात वाढ होईल. तुम्हाला भाग्याचा साथ मिळेल. कारण बृहस्पतीची सातवी दृष्टी तुमच्या नवव्या भावावर पडेल. नववा भाव हा भाग्याचा असतो. त्यामुळे भाग्याचं साथ आता तुम्हाला मिळायला सुरुवात होईल, कारण बृहस्पतीच्या दृष्टीमध्ये अमृत असतो. बृहस्पतीची दृष्टी शुभ मानली जाते. त्यामुळे त्या अडचणी ज्या आतापर्यंत तुमच्या जीवनात येत होत्या त्या अडचणी आता संपतील, कारण तुम्हाला भाग्याचं साथ मिळणार आहे. बृहस्पतीची पाचवी दृष्टी तुमच्या सातव्या भावावर पडेल. त्यामुळे वैवाहिक जीवनासाठी ही परिस्थिती वरदानासारखी आहे. जर खूप दिवसांपासून विवाह ठरण्याची वाट पाहत असाल तर तुमचं लग्न ठरू शकतं. बृहस्पतीची दृष्टी असल्यामुळे विवाह निश्चित होण्याची संपूर्ण शक्यता आहे. विवाहित जोडप्यांसाठीही बृहस्पतीची ही दृष्टी वरदानच ठरेल. तुमच्या दाम्पत्य जीवनात गोडवा येईल. तुमच्यात आणि तुमच्या पती किंवा पत्नीमध्ये जी बॉन्डिंग आहे ती अधिक मजबूत होईल. आणि जर कोणते वाद, भांडणं सुरू असतील तर तेही मिटू शकतात. तुमचे मनमुटाव संपू शकतात.
तुमच्या कुटुंबात आणि नातेसंबंधांमध्ये सुखशांती येऊ शकते. तुमचे पती किंवा पत्नी तुमचे म्हणणे आता ऐकतील, मान्य करतील. तुम्ही पाहाल की त्यांचं विचार करण्याचं पद्धत बदलली आहे. ते सकारात्मक झाले आहेत. त्यांचा कल तुमच्याकडे वाढेल. ते तुमचं ऐकतील आणि समजून घेतील. सिंह राशीच्या मित्रांनो, बृहस्पतीचे हे गोचर तुमच्यासाठी खूप चांगले राहणार आहे. तिसऱ्या भावात बृहस्पती देव तुमचं संवाद कौशल्य इतकं सुधारतील की तुम्ही खूप लोकांना आकर्षित करू शकाल. तुम्ही मीडियाशी संबंधित क्षेत्रात सहभागी होऊ शकता. तुम्ही नेटवर्किंगच्या क्षेत्रात काम करू शकता. संगणकाच्या क्षेत्रातही काम करू शकता. या सर्व क्षेत्रांमध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. तुमची नोकरी लागू शकते. मित्रांनो, पंधरा मे रोजी सूर्य तुमच्या दुसऱ्या भावात गोचरले आहेत. त्यामुळे सूर्याची ही स्थिती तुमच्या वडिलांच्या आरोग्यासाठी तितकीशी चांगली मानली जात नाही. वडिलांचे आरोग्य थोडं खराब राहू शकतं. त्यांना आरोग्याशी संबंधित अडचणी येऊ शकतात. मात्र सूर्याची ही स्थिती तुम्हाला धन देऊ शकते. तुमच्याकडे पैसा येऊ शकतो. कारण दुसरा भाव हा धन, कुटुंब आणि वाणीचा असतो. सूर्य जिथे असतात त्या गोष्टीला प्रकाशमान करतात. तुमच्याकडे पैशाची चांगली आवक होऊ शकते. तुमचं उत्पन्न वाढू शकतं. पण वडिलांचे आरोग्य खराब राहू शकते याची शक्यता आहे. किंवा वडिलांशी तुमचं काही मनोमालिन्य होऊ शकतं. त्यांच्याशी भांडण होण्याची शक्यताही आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, सध्या मंगळ तुमच्या चौथ्या भावात नीचस्थ आहेत. त्यामुळे तुमच्या आईशीही काही मतभेद होऊ शकतात. आईचं आरोग्यही थोडं अस्वस्थ राहू शकतं किंवा तुमची आईशी काही वाद, मतभेद होऊ शकतात याचीही शक्यता आहे. मित्रांनो, उपायांची जर आपण चर्चा केली तर उपाय तुम्हाला मंगळ आणि शनी दोघांचाही करावा लागेल. उपाय म्हणून तुम्ही सुंदरकांडाचं पठण आपल्या घरी जरूर करावं. सुंदरकांडाचं पठण केल्याने तुम्हाला शनी आणि मंगळ दोघांचेही वाईट परिणाम मिळत नाहीत. तसेच तुम्ही हनुमान चालिसाचे पठण नियमितपणे दररोज करा. संध्याकाळी जर तुम्ही हे पठण करता तर तुम्हाला अधिक फायदे मिळतात. जर शनीची साडेसातीमुळे तुम्हाला जास्त त्रास होत असेल, तुमच्या जीवनात अडचणी येत असतील तर तुम्ही सातमुखी रुद्राक्ष धारण करू शकता. पण रुद्राक्ष घालण्यासाठी काही नियम असतात मित्रांनो.
जर तुम्ही ते नियम पाळू शकत असाल तरच रुद्राक्ष घाला, नाहीतर अजिबात घालू नका. सिंह राशीच्या मित्रांनो, ही होती माझी विश्लेषण सिंह राशीच्या लोकांसाठी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमुळे तुम्हाला मदत झाली असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तोपर्यंत जय माता दी, जय श्री राम.